नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी डाळबट्टी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे एक वाटी आणि अर्धी वाटी ही मुगाची डाळ घेणार आहे. तर ती स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. यामध्ये हिंग घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि हलवून द्यायचं आहे व कुकरला त्याच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे मग डाळ जी आहे ती एकदम मऊ शिजते. इथे हे मी गहू दळून आणलेलं आहे, बट्टीचं म्हणून दळून आणलेलं आहे गिरणीतून. पूर्ण हे गव्हाचाच रवा आहे, हे पाहू शकता तुम्ही. असा जाडसर थोडासा रव्यासारखाच दळून आणायचा आहे. आता यामध्ये मी सुरुवातीला हळद घालणार आहे. हळद तुम म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा हळद नाही घातली तरी चालू शकतं. एक चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा असा चुरगळून घालायचा आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे, थोडासा सोडा, दोन चमचे मी हे गावरान तूप घेतलेलं आहे. ते आपल्याला घालून घ्यायचं आहे, एकदम कडकडीत करून घ्यायचं आहे ते. हे कालवून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. हे तूप यावर आता घालून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर एकत्र करायचं आहे. सगळीकडे हे तूप लागलं पाहिजे. हाताने हे सर्व व्यवस्थित चोळून घ्या, म्हणजे बट्ट्या ह्या आपल्या खुसखुशीत होतात एकदम छान. आता पाणी टाकून त्याचा असा घट्टसर गोळा बनवायचा आहे. हा गोळा आता बनवून झालेला आहे. याला दहा मिनिट मी आता झाकून ठेवणार आहे. असा ओबडधोबडच आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट करायचं नाही आहे ते, म्हणजे मग बाटीला लेयर छान पडतात. हे पहा, या प्रकारे जास्त मऊ म्हणजे कणकेसार साठी चपात्याच्या पिठासारखं नाही मळायचं, ओबडधोबडच असं मळून ठेवायचं आहे. याचे आता गोळे बनवायचे आहेत, ते पण जास्त प्लेन बनवायचे नाही आहेत. हे पहा, या प्रकारे बनवायचे आहेत.
आणि इडली पात्रात आपल्याला ते उकडून घ्यायचे आहेत पंधरा मिनिट तरी. हे सर्व आधी बनवून घेते. या प्रकारे सर्व उंडे बनवायचे आहेत. इडलीच्या पात्राला मी सगळीकडून तेल लावलेलं आहे, म्हणजे हे चिकटणार नाही. यावर हे ठेवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. वरणासाठी कोथिंबीर, एक टोमॅटो आणि कांदा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. यामध्ये मी भात पण लावलेला आहे, आता तो काढून घेते. हे पहा, एकदम छान अशी मऊ ही डाळ शिजलेली आहे. आता आपण वरण करूया. दोन पळ्या तेल टाकायचं आहे. तुम्ही तूपही टाकू शकता. मोहरी घालायची आहे. मोहरीनंतर जिरे घालायचे, दालचिनी घालायची आहे, दोन लवंगा आणि दोन मिरे मी यामध्ये टाकलेले आहे. त्यांनी वरणाची टेस्ट खूप छान येते. कढीपत्ता घालायचा आहे, कांदा, यामध्ये वाळलेली मिरची घालत आहे, टोमॅटो घालायचा आहे, परतून घ्यायचा आहे छान मऊ असा. धना पावडर घालायची एक चमचा आणि लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. हलवून घ्यायचं आहे. आणि आता यानंतर यामध्ये मी चिंचेचं पाणी घालत आहे. आता वरण यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडासा गूळ घालायचा आहे.
एकदम छान असा रंग आलेला आहे त्याला, तुम्ही पाहू शकता. हे पाहू शकता, इथे आपले पंधरा मिनिट झालेले आहे आणि या बट्ट्या सर्व आपल्याला थंड होऊ द्यायच्यात, काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर त्याला कापून घ्यायचे व नंतर तुपात किंवा तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. गरम आहे. वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. आता यानंतर वरून कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. या बट्ट्या आता थंड झालेल्या आहेत आणि आपल्या आवडीच्या आकारात त्याला कट कर करायचं आहे. हे पहा, एका बट्टीचे मी या प्रकारे कट केलेले आहे. हे तुम्ही पाहू शकता, एकदम छान अशी जाळी याला पडलेली आहे. या प्रकारे त्याला कट द्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसारही देऊ शकता. या सर्व बट्ट्या आता मी कट करून घेतलेल्या आहेत. आता याला मी तुपामध्ये तळणार आहे. तूप अगदी थोडंच टाकायचं आहे, जसं लागेल तसं टाकता येईल, म्हणजे तूप आपलं जास्त वायाला जाणार नाही. बारीक गॅस करायचा आहे. बारीक गॅसवरच हे तळून घ्यायचे आहे. छान मस्त वास सुटलेला आहे तुपाचा. मस्त कलर आलेला आहे. मुलाला खूप घाई झालेली आहे माझ्या, त्याला झालंय कधी खाईल ती डाळबट्टी एकदाची. या प्रकारेच तुपात हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. जास्त तूप नाही लागत याला.
चुरमा करण्यासाठी मी इथे तीन विलायची घेतलेल्या आहेत आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. ती सुरुवातीला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. यामध्ये थंड झालेल्या बाट्या ह्या चुरून घ्यायच्या आहेत आणि त्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकदम छान अशी ही बाटी आपली होते या प्रकारे जर केली तर. आता या सर्व आपल्याला हाताने चुरून घ्यायच्या आहेत. आणि या मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. खूप छान लागतं. नंतर त्यावर तूप टाकायचं आहे. इथे सर्व हे तयार करून झालेले आहे. ही बट्टी आहे, वरण आहे, चुरमा आहे आणि इथे ही शेंगदाण्याची चटणी आहे. हे सर्व छान असं बनवून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा हा कलर आलेला आहे याला आणि खूप मस्त अशा मौसूद अशा झालेल्या आहे या बट्ट्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एकदा नक्की करून पहा.